नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हिंगोली भागात वेलतुरा गावात. आज पाहणार आहोत आपण पूर्ण SCT वैदिकवरील गहू. नमस्कार सर. सर, आपला नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अनिल शामराव वाघ, राहणार वेलतुरा.
किती एकरचा प्लॉट आहे हा गव्हाचा?
1 एकरमध्ये गव्हाचा.
1 एकरमध्ये आहे का? बरं, आज या गहू पिकाला किती दिवस झाले, किती दिवसाचा प्लॉट झाला?
2-2.5 महिने झाले याला.
अच्छा, कसं वाटतंय हे पूर्ण प्लॉट पाहून?
नाही, गव्हाची क्वालिटी चांगली आहे. जे पहिले केमिकलवर करत होतो तर त्यापेक्षा थोडंसं चांगलं वाटायला.
हां, अच्छा.
हां.
आता तुम्ही ज्यावेळेस पेरणी केली याची, त्यावेळेस तुम्ही याला कुठले कुठले खतं दिलेले?
कृषी अमृत आणि SSM.
बरं, कृषी अमृत आणि सम्राट शक्ती मिरॅकल दिलेलं आहे.
मिरॅकल.
अच्छा, तर काय वाटतंय, जसं तुम्ही मागे गहू पिकवत होता आणि आत्ताच्या याच्यामध्ये काय बदल वाटतोय?
नाही, मागच्या याला कसं आहे, आपल्याला केमिकलवर करायचं ना, केमिकल करायचं म्हणजे की युरिया मारा, हे करा, ते करा, त्याच्या तर त्या युरियासारखीच क्वालिटी समजा आता हिरवीगार आहे, ते ग्रीनरी आहे याच्यामध्ये.
हां हां. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटायचं की जसं तुम्ही मागं पिकवत होता तसा गहू होणार नाही.
हां. हो, होणार नाही.
बर, मग याला पाहून काय वाटतंय?
नाही, गव्हाची क्वालिटी चांगली आहे.
बर, आता आता हे जे हे बघताय आपण पोग्याची संख्या किंवा हे तुषा जे आहेत ते कसे आहेत सर?
हे एकदम चांगलं आहे आता.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा बाबा, तुम्हाला काय वाटतंय, कसं आहे?
हां,
पहिलेपेक्षा चांगलं वाटतं.
चांगलं आहे.
अच्छा अच्छा, पहिल्यापेक्षा चांगलं वाटतंय. परत तुम्ही जमिनीचं काय तर सांगत होते, या जमिनीचं.
हां, जमीन हे म्हणजे आम्ही तयार केलेली आहे जमीन, म्हणजे याच्यावर 10 ते 12 फूट जमीन माळ करून बनवलेली आहे
अच्छा अच्छा, पूर्ण दगडात हे होता.
पूर्ण. हां, दगड.
अच्छा अच्छा, म्हणजे का, अच्छा, एकदम साधारण जमीन आहे.
हा साधारण जमीन आहे एकदम. हां, साधारण जमीन.
अच्छा, तुम्हाला बाबा तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
जवळजवळ 30-40 वर्ष.
आता मागच्या 30 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे आहे शेतीमधला, बरोबर?
हो.
तर मग पूर्ण एकदम खडकाळ जमिनीमध्ये असा गहू जमतो का?
नाही जमत असं पहिल्याच.
पहिल्याच वर्षी ज्यावेळेस तुम्ही लेवल करता, जमीन तयार करता, त्यावेळेस जमतो का असं?
हो. नाही जमत, कधी जमतच नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तर आता हे पीक पाहून तुम्हाला काय वाटतंय?
समाधान वाटतं आम्हाला, एकदम चांगलं.
अच्छा, समाधान वाटतंय. आणि तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हर कोणी केमिकलच्या मागं लागले, आपल्या शेतकऱ्याला उत्पन्नाचंच पडायला जास्त, पण चार ऑर्गॅनिक हे असं पिकवा वाटेना लोकांना.
बरोबर. बर. अच्छा अच्छा, म्हणजे तुमची याच्यापासून मातीचा पोत पण सुधारला, बरोबर?
हां हां हां,
आणि एकदम खडखळ जमिनीमध्ये एकदम जबरदस्त पीक आले याचं.
खडकाळ जमिनीवर नाही, गहू चांगलं.
बर, आणि तुम्हाला या परिसरामध्ये मार्गदर्शन कोण करतं?
आमचे ते ऋषिकेश राऊत आहे.
हां.